सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं S P goat farm Solapur YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण पाहत आहात की आज आपण आपल्या चॅनलवर कोटा जातवंत शेळ्या व बोकड विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असाल, अतिशय टॉप वन क्वालिटीचे कोटा शेळ्या व बोकड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, या ग्रुपमध्ये बारा शेळ्या व दोन बोकड विक्रीसाठी उपलब्ध असून जवळपास सात आठ महिन्यांचे दोन बोकड व सर्व पाटी व शेळ्या हे गाभण आहेत. मित्रांनो, जे कोणी शेतकरी घेण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. तसेच आपल्याकडे विविध जातीय शेळ्या व बोकड विक्रीसाठी उपलब्ध मिळतील. त्यामध्ये बीटल, कोटा, उस्मानाबादी, बोर, सोजत, शिरोई अशा सर्व प्रकारच्या शेळ्या व बोकड आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. धन्यवाद.